श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर आषाढी पालखी सोहळा आणि संपूर्ण अ, पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर येथे विसावल्यानंतर परतीचा प्रवास श्री क्षेत्र पंढरपूर ते आळंदी असा अखंड भजनाची सेवा हे अ, बारा महिन्याचे वारकरी जिथं माऊलीचा मुक्काम आहे, ज्या ठिकाणी माऊलीचा मुक्काम आहे, आ, पंढरपूरपासून निघाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी या वारकऱ्यांची अखंड भजनाची सेवा चालू असते. सकाळी काकड्याची सेवा चालू असते. असं द्विगुणित आनंद या वारकऱ्यांच्या माध्यमातून अं, भक्तांना मिळत असतो. धन्यवाद.
हे एक वर्षभर वारी करणार का आयुष्यभर अ, भजन करणार आहेत, काय सांगता? संपूर्ण आयुष्यभर भजन करणार आहेत वारी बरोबर आहे, काय सांगता?
नाही नाही, श्री क्षेत्र पंढरपूर पासून पण आळंदी ते पंढरपूर असा दिनक्रम अं, अखंड वारीचा चालू असतो आणि परत पंढरपूर ते आळंदी असा रिटर्न बारा महिने चातुर्मास म्हणा, अखंड असा बारा महिन्याचा वारकऱ्यांचा हा नित्यक्रम चालू असतो.